हार्दिक पंड्या आणि के राहुलला प्रत्येकी 20 लाखाचा दंड झालाय. या क्षणाची मोठी बातमी आहे. कॉफी विथ करन मधील वक्तव्य त्यांना भोवलेलं आहे. दंडाची रक्कम ही निमलष्करी जवानांच्या कुटुंबियांना देण्यात येणार आहे. 20 कुटुंबांना प्रत्येकी 1-1 लाख रुपये देण्याचे आदेश देण्यात आले. 20 लाख रुपये अंधांच्या संघटनेला देण्याचे आदेशही बीसीसीआयच्या प्रवक्त्यांनी यावेळी दिलेले आहेत. दरम्यान हा दंड ठोठावला आहे. निर्धारित वेळेत दंड न दिल्यास मानधनातून कपात होणार आहे. महिलांबद्दल अनुद्गार काढले होते पंड्या आणि राहुलने, त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी हार्दिक आणि राहुलला महागात पडल्या आहेत. आमचे प्रतिनिधी संदीप आपल्या सोबत आहेत. संदीप, काय सांगाल, एक वक्तव्य आणि या वक्तव्यावर आता दंडात्मक कारवाई करताना तेवढी जबर शिक्षा या निमित्तानं ठोठावण्यात आली आहे, काय सांगाल?
नक्कीच ऋषी, जर बघितलं तर कॉफी विथ करन यामध्ये जे आहे ते यांनी वक्तव्य केलं होतं हार्दिक पंड्या आणि यांनी, तर त्याचं जे आहे त्याची बीसीसीआयनं जे आहे ते 20 लाखाचा दंड या प्रत्येकी दोघांना ठोठावलेला आहे आणि निर्धारित वेळेत दंड न भरल्यास त्यांच्या मानधनातून जे आहे ती कपात करण्यात येणार आहे असंही यावेळी बीसीसीआयने ठणकावलंय. एकंदरीतच बघितलं तर महिलाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य जे आहे ते या दोघांना देखील भोवलेलं आहे. ऋषी.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. या क्षणाची मोठी बातमी, हार्दिक पंड्या आणि के राहुलला प्रत्येकी 20 लाखाचा दंड ठोठावण्यात आला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.